आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मुंबई महापालिका निवडणुकीचा राजकीय माहोल तापत असताना मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी गंभीर इशारा दिला आहे. कोकण महोत्सवात बोलताना त्यांनी सांगितलं की मुंबई महापालिकेची ही आगामी निवडणूक शेवटची ठरू शकते, जर मराठी मतदार निष्काळजी राहिली तर. राज ठाकरे म्हणाले,
मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता आता सांगायची आहे, रात्र वैऱ्याची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे, ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं. आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत, खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल. जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा, आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग ते कोणालाच आवरता येणार नाही. मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे, कुठेही गाफील राहू नका.
असा इशारा त्यांनी दिला. यासोबतच त्यांनी मनसैनिकांना लगेच निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश दिले आणि मतदार याद्यांच्या मुद्द्यावरून निवडणूक आयोगावरही टीका केली. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.